Salesman versus businessman. किती लोकांना वाटतं की सर businessman मला बनायचंय? आयुष्यभर सेल्समन राहिलात तर मोठा पैसा मिळेल का? सेल्समन बनलात तर पंचवीस पन्नास हजार एखाद लाख रुपये मिळतील, जास्तीत त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण businessman बनला तर दोन दोन पाच पाच दहा दहा लाख रुपये मिळतील, बरोबर? मग आज जर पाहिलं तर माझ्या लेवलला समजा मी आज, तुम्हाला काय वाटतं, माझा चेक जो आठ लाख बारा हजाराचा आला, कशामुळे आला? एकट्याने प्रोडक्ट विकून आला नाही. अशोक सरांचा सेहेचाळीस लाखाचा चेक एकट्याने प्रोडक्ट विकून आला, बरोबर ना? बाकीच्या लोकांचे सहा लाख आठ लाख दहा लाख हे जे चेक येतात, हे काय प्रोडक्ट विकून येतात? नाही, हे businessman माइंडसेटने बनलेत. तर आपल्याला businessman बनायचं, बनायचं सगळ्याला. पण पुन्हा मी तेच वाक्य तुम्हाला रिपीट करायला, एक अच्छा businessman बनने के लिए एक अच्छा सेल्समन बनना पडता है. पहिलं ती क्वालिटी आपल्यात आली पाहिजे, सेलिंग क्वालिटी. जिंदगीभर नाही विकायची आपल्याला प्रोडक्ट, सेलिंग नाही आहे, मी सेलिंगच्या विरोधात आहे. बिझनेसमॅनच लोक मोठे होतात आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिलं हे टेक्निक आपल्याला जमलं पाहिजे. जमून घ्यायला तयार आहात सगळे? मग यासाठी आपल्याला काय बनवावं लागेल? नेटवर्क. जर businessman बनायचंय तर आपल्याला काय बनावं लागेल? नेटवर्क बनावं लागेल, बरोबर? आणि हे एक व्यक्ती आहेत, काय नाव यांचं? हे माझ्या वरच्या मजल्यावर राहतात, माझ्या शेजारचं गाव आहे ना, त्याच्या वरच्या मजल्यावर राहतात रूममध्ये. आणि हे काय सांगतात माहिती आहे का, कुठं राहिलंय ते? जगातल्या सगळ्यात सक्सेसफुल व्यक्तीपैकी एक व्यक्ती, बरोबर? आणि हे काय सांगतात, यांचं म्हणणं आहे की जेवढे जगात श्रीमंत लोक बनले त्या सगळ्या लोकांनी काय बनवलं? नेटवर्क बनवलं. काय बनवलं? नेटवर्क. प्रत्येक सर्व सक्सेसफुल रिचेस्ट पर्सनने काय बनवलं जगात? नेटवर्कच बिल्ड केलं, नेटवर्कच बिल्ड केलं, नेटवर्कच बिल्ड केलं. मग नेटवर्क बिल्ड करायचं असेल तुम्हाला, दुसरा टॉपिक जो होता यूज शेअरच्या नंतरचा, तो होता कन्वर्ट. कन्वर्टवर काम करायचं आपल्याला. आहे का तयारी सगळ्याची? आहे का तयारी? कन्वर्टवर काम करायचं. पण कन्वर्टपर्यंत तुम्हाला लोक आणावं लागतील. पण मग हे कन्वर्टला लोक कुठले येतील? तर लक्षात घ्या, पहिली गोष्ट, तुम्हाला तुम्ही ज्यांना प्रोडक्ट देणार त्यात तुम्हाला तीन टाईपचे लोक मिळणार आहेत. एक हॅपी कस्टमर, एक कोण आहे जे खुश आहेत तुमच्या प्रोडक्टवरती. दुसरे कोण आहेत? कन्फ्यूज आहेत. तिसरे कोण आहेत? अनहॅपी आहे. दहा लोकांना जर तुम्ही प्रोडक्ट दिले तर तुम्हाला किती लोक हॅपी मिळतील अंदाजे? सात आठ लोक, सात लोक असे मिळतील ते तुम्हाला काय आहेत? ती दोन लोक असे मिळतील जे कोण आहेत? कन्फ्युजन. एखादा व्यक्ती असा मिळेल तो कोण आहे? अनहॅपी आहे. मग अशी मी बोललो तुम्हाला, एखाद दोन लोक अनहॅपी पण तुम्हाला मिळू शकतात. मग आता मला सांगा, आपली खरी ताकद कोण आहे? कोण आहे आपली खरी ताकद? ज्या आपल्या प्रोडक्टवर हॅप्पी आहेत. मग हॅप्पी कस्टमरला वाऱ्यावर सोडायचं का?
त्याला पुढे घेऊन जायचं का नाही? आपला business जो आहे ना मित्रांनो, हा सेल्सचा नाही, आपला business सर्व्हिसचा business आहे. कशाचा business आहे? सर्व्हिस जेवढी चांगली लोकांना देऊ तेवढं लोक तुमच्याबरोबर हॅप्पी होणार आहेत आणि तेवढं तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत. मग मी जे मगाशी फॉलोअप कॉल समजवला, हा फॉलोअप कॉल जर तुम्ही वारंवार केला तर लोकांना तो ट्रस्ट बिल्ड होईल, लोक तुमच्याशी चांगले राहतील, बरोबर ना? मग आता तुम्हाला जे जे हॅप्पी कस्टमर मिळाले, हे हॅप्पी कस्टमर आपली कोण आहे? शक्ती, ही आपली पॉवर आहे. हे आपण मागच्या काळात खूप मिळवले मित्रांनो, खूप मिळवले. बे पंचेचाळीस महिन्याचा अनुभव आहे. सनेजकडं सगळ्यात जास्त हायर लेवलचे हॅप्पी कस्टमर आता मार्केटला पडलेत. आता तुम्ही बघा मार्केटला भेटा, काही लोक जे आज sunedge करत नाहीत त्यांना जर तुम्ही भेटलात तर ते तुम्हाला एक वाक्य बोलतील, बाकी काही हुक नाही हो राव, पण प्रोडक्ट लय भारी आहेत. किती लोकांना अनुभव आला? business म्हणजे business प्लॅन समजलं नसेल म्हणून त्याच्याबद्दल काय निगेटिव्ह असतील किंवा काय कारणं असतील किंवा त्याला जमलं नसेल. मार्केटला फेल्युअर लोक आहेत ना, फेल झालेले लोक मला सांगा किती लोक असं म्हणतात फेल झाले की माझ्यामुळं मी फेल झालो. तुम्हाला मिळणार का मार्केटला फेल्युअर लोक? मिळतात फेल्युअर लोक? सनेजमध्ये येऊन पण फेल झाले मिळणार आहेत का सांगा बरं मला? हॅलो, मिळणार ना? का नाही मिळणार? सगळेच लोक पैसे कमवतील सनेजमध्ये? नाही. या हॉलमधले पण पन्नास पंचवीस टक्के गायब व्हायला बसले. हा, नाही राहणार. फुस चावला की मीमच दिली हो बिन वाजवायला, पण त्याची बिन कमजोर असेल तर फुसनी जाऊ जाऊ शकतो, तो जाऊ शकतो का नाही? हा. मग आता जे लोक फेल्युअर आहेत ते लोक फेल झाल्यावरती काय कारण सांगू शकतात तुम्हाला? शाळेचा वर्ग आहे आणि जे मुलं नापास झाले दहावीला, समजा नापास झाले, नापास झाला मुलगा काय सांगतो तुम्हाला, कशामुळे मी नापास झालो? किती मुलं असे म्हणतात की मी गाढव होतो म्हणून मी नापास झालो, असं भेटतं कधी? ते काय सांगतात तुम्हाला? शिक्षक खराब होते, शाळा खराब होती, पेपर अवघड होता, मी ज्या अभ्यास केला ते आलंच नाही हो, पुस्तकाचा प्रॉब्लेम होता, माझ्याकडं पुस्तकच नव्हते, आमच्या घरात वातावरणच नव्हतं, आमच्या घरात प्रॉब्लेमच होता, त्या दिवशी माझं जरा दुखायला लागलं होतं, एवढं असे कारणं सांगतो. एक तरी असा माईकलाल भेटला का मी गाढव होतो म्हणून मला मार्क कमी पडले? मग फेल झाले लोक कशावर ब्लेम टाकतात? हा, शोधतात ते. तुमच्या डोक्यावर जर ओझं दिलं आणि तुम्हाला डोक्याला कळ लागली, तुम्ही काय करता? कोणी आहे का टपक्यान यांच्या डोक्यावर टाकून मोकळे होता, बरोबर ना? मग त्यांचं असंच काम असतं. फेल्युअर लोक काय करतील तुम्हाला दुसऱ्याच्या डोक्यावरती ओझं टाकू शकतात, बरोबर का? मग आज आपल्याला पण मार्केटला असे लोक भेटतील, बरोबर ना? पण जे हॅप्पी कस्टमर आहेत त्याला घेऊन पुढे जायचं की नाही आपल्याला? जायचं की नाही जायचं? अरे जायचं की नाही जायचं? तर या हॅप्पी कस्टमरला आपल्याला कन्वर्ट करायचं डिस्ट्रीब्युटरमध्ये. काय करायचं यांना आपल्याला ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून कन्वर्ट करायचे, बरोबर ना? तर आपण नेटवर्क बिल्ड करू शकतो. मग सगळेच हॅप्पी कस्टमर आपल्यावर नेटवर्कमध्ये येतील का? समजा मी दहा लोकांना प्लॅन दिला, ॲव्हरेज रेशो कसा असेल बघा, दहा लोकांना प्रोडक्ट दिले, पहिली गोष्ट, दहा लोकांना प्रोडक्ट देण्यासाठी मला वीस लोकांपर्यंत जावं लागलं, तेव्हा दहा लोकांनी प्रोडक्ट घेतले. दहा लोकांनी प्रोडक्ट घेतले, त्यातून सात लोक हॅप्पी कस्टमर मिळाले. ते सात लोकांपैकी चार लोक असे होते, पाच लोक ज्यांनी माझे प्रोडक्ट रेग्युलर, म्हणजे जे पाच लोक, चार लोक असे होते जे म्हटले की आम्हाला business करू आम्ही. तर चारपैकी चार चारही लोकांनी I D मारले, पण त्यातले दोन लोक असे आहेत त्यांनी काय business तेवढा मनाप्रमाणे तेवढा केला नाही, फक्त आय डीच मारले. दोनच लोक असे ते business करतात, पण त्यातला एक असा आहे तो तुमच्यासारखा पेटून उठलाय. रेशो काय आला? दहामधून एक तुमच्यासारखा व्यक्ती भेटला. पण मला सांगा, मग एक निसर्गाचा नियम आहे, जे पेरतो ते सगळंच उगवतं असं. तुम्ही दहा आंब्याच्या कोय पेरल्या तर दहाच्या दहा कोयला आंब्याचं झाड येतं का? काहीला लहानपणीच म्हणजे बाहेरच येत नाहीत, काही थोड्या येतात, शेळ्या बकऱ्या खाऊन जातात, काही थोडे मोठे होतात जळून जातात, एक दोन असे असतात, दोन तीन ते मोठे होतात त्यांना फळच येत नाही, आणि एक असा एक दोन असे असतात की ते खूप मोठं होतं आणि त्याला फळं येतात, बरोबर का? पण त्याला एक फळ नाही, त्याला असंख्य फळं येतात. पण पेरताना तुम्हाला माहिती होतं का की हा बी कामाचा आहे आणि हा बी कामाचा नाही? हॅलो, मग तुमचं कर्म काय आहे? सगळ्याला पेरा, सगळ्याला सेम प्रोसेस करा, सेम सगळे खतपाणी घाला, सेम सगळं करा, तेव्हा तुम्हाला काय मिळेल. पण तुम्ही पेरतानाच म्हणले हे कामाचं नाही आहे, हे कामाचं आहे, हे जरा गैबानच आहे, हे जरा पिंगळटच आहे, हे जरा कोमातच गेलं आहे, हे जरा आधी तर्क लावू नका, पहिलं सगळ्याला वर प्रोसेस करा, त्यातून एक काय मिळेल तुम्हाला, चांगला व्यक्ती मिळू शकतो का नाही? चांगला मिळू शकतो. हॅलो, अरे मिळू शकतो का नाही मिळू शकतो? तर तुम्हाला या व्यक्ती असं समजून घेणं गरजेचं आहे, बरोबर? आता ह्या लोकाला जे हॅप्पी कस्टमर आहेत यांना आपल्याला काय करायचं, यांच्या अपॉइंटमेंट घ्यायच्या. कशासाठी? कशासाठी अपॉइंटमेंट घ्यायच्या? business प्लॅन दाखवण्यासाठी, बरोबर? मग तुमचं कर्तव्य अजून काय येतं, तुम्हाला कुठपर्यंत काम करायचंय? जे आपले हॅप्पी कस्टमर आहेत यांना प्लॅनपर्यंत आणणं गरजेचं आहे. आपल्याला कुठपर्यंत आणायचंय? प्लॅनपर्यंत. मग असं काय बोलल्यावर ते प्लॅनपर्यंत येतील बरं? त्याच्या अपॉइंटमेंटचे, इन्व्हिटेशनचे टेक्निक तुम्हाला शिकावं लागतील. पण हॅप्पी कस्टमरला बोलण्याचे काही लोक म्हणतात सर आम्ही कस्टमरला म्हणतो सर I D मारो तुमचा, पण ते नको म्हणतात आम्हाला, तुमच्याच नावावर द्या म्हणतात. असं होतं कधी कधी तुम्हाला? तुमची इच्छा आहे त्याला डिस्ट्रीब्युटर बनवायचं, पण तो डिस्ट्रीब्युटर व्हायला तयार नाही आहे, बरोबर ना? मग याचं कारण काय आहे? कारण तुमचं इन्व्हिटेशन चुकलं. तुम्ही इन्व्हिटेशन काय करता अशा वेळेला, बऱ्याच वेळेला की डिस्काउंट मिळेल तुम्हाला, स्वस्त पडतील, फ्री प्रोडक्ट भेटतील म्हणून I D मारा. नाही मारणार लोक, तुम्हाला त्यांना काहीतरी बेनिफिट दाखवावं लागेल, बरोबर? पण मी कशी अपॉइंटमेंट दिली, मी एक छोटा डेमो सिम्पल सांगतो. नमस्कार सर, काय चाललं, कसे आहेत सर, बरे आहेत ना? काय नाही, तुम्हाला फोन केला होता सर, तुम्ही आमच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले, तुमचे रिझल्ट पण तुम्ही पाठीमागे मला सांगितले होते, तर तुम्ही आमच्या कंपनीचे हॅप्पी कस्टमर आहे सर, तर तुम्हाला एका गोष्टीसाठी फोन केला होता. आमच्या कंपनीने तुम्हाला सिलेक्ट केलं ॲज अ हॅपी कस्टमर म्हणून एकाच आमच्या एका प्रोजेक्टसाठी, ज्या प्रोजेक्टला आम्ही घेऊन मार्केटला खूप मोठं काम करतो आणि त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून एक पंचवीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला इन्कम साधारण तुम्हाला येऊ शकतं. असा एक प्रोजेक्ट आहे जो कंपनी आमच्या स्पेशल काही कस्टमरलाच आम्हाला अलाउड करते प्रमोट करायला आणि त्यातले सर तुमचं एक सिलेक्शन झालं आहे. तर आमच्या जे एरियामध्ये जे आमच्या इकडचं काम बघतात माझ्याबरोबर, जे माझे आप सिनियर आहेत, ते आज इकडं एक दोन दिवसात अवेलेबल होणार आहे. मला तुमची आणि त्यांची भेट करून द्यायची होती. तर संध्याकाळी आज सर घरी, आज आज संध्याकाळी घरी त्या प्रोडक्टबद्दलच थोडंसं बोलायचं होतं आपल्याला. आज संध्याकाळी घरी बरं किती वाजता आहेत? सातला की सात ते नऊच्या दरम्यान आलं चालेल तुम्हाला? तुम्ही त्यांचा पण वेळ घेते आहे, बघते बघतो तो वेळ आहेत का, असेल तर मी त्यांना इन्व्हाइट करतो. भेटू संध्याकाळी सर. अशा पद्धतीने बोलायचं. बोलताना काय बोलले तुम्ही? पंचवीस ते पन्नास हजार रुपये मिळणार आहेत की डिस्काउंट मिळणार आहे, फ्री प्रोडक्ट मिळणार आहे, याच्यासाठी कोणी पैसे तुम्हाला देणार नाही. डिस्काउंट बिस्काउंटसाठी लोक येत नाहीत. त्यानंतर तुम्हाला business करण्यासाठी त्यांना लोड काय येतो, यांच्यासारखं जर मी यांच्या डिस्ट्रीब्युटर झालो तर मला पण काही टार्गेट राहील का, मला पण कामाचा प्रेशर राहील का, मला ते जमल का, माझ्या मागं ते गणगण आहे, मला ते होईल का, त्याच्या डोक्यातले प्रश्न येतात. कारण त्यांनी आपलं बघितलेलं नाही आपलं काय ते, बरोबर ना. पण जेव्हा आपण त्यांना प्लॅनला प्रॉपरली बसू, त्यावेळेला प्लॅन प्रेझेंट करू, तेव्हा ते आपल्या business मध्ये इझिली येणार आहे. मग तुमचं कर्तव्य काय आहे, आपल्या हॅप्पी कस्टमरला आपला प्लॅनपर्यंत आणणं. समजलं का सगळ्याला? इथपर्यंत काम तुम्हाला करायला एक्सपर्ट बनायचं. बनायला तयार आहात सगळे?